एक हा त्यांचा निर्णय वैयक्तिक आहे मला वाटतं एकनिष्ठता हा माणसाचा सगळ्यात मोठा गुण असतो तो, तो भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही काम जोपासला आहोत आणि जोपासलेला आहे जोपर्यंत जो जीवाजीव्हा आहे तोपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ आहोत आणि तो गुण सगळ्यांनी जोपासावा अशी अपेक्षा असते आणि हा जो निर्णय आहे हो तो त्यांचा वैयक्तिक निर्णय तो प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेतला असेल मला वाटतं भारतीय जनता पार्टी जसं मलाही कधी कमी केलेलं नाही तसं त्यांनाही काही कमी केलेलं नाही ते आमदार होते खासदार होते त्यामुळे सन्मानच त्यांचा त्या क्षणी झालेला आहे आणि केलेला आहे तर मला असं वाटतं असं काही असेल असं काही कारण नाही मी हाय म्हटलं नाही व्यक्ती स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने आपलं जीवन कसं व्यतीत करावं कोणाशी निष्ठा ठेवावी कोणा कोणाशी ठेवू नये हा ज्या वैयक्तिक स्वातंत्र्याचा प्रश्न आहे माझा तो तो मला सांगतं की मी पक्षाशी एकनिष्ठ एक आहे आणि एकनिष्ठ राहील आणि आहे तोपर्यंत कंटिन्यू राहील मी म्हटलं व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्यामुळे मी त्यांचा निर्णय बरोबर आहे का चूक आहे मी बोलण्याचा अधिकार मला नाही आहे आजही ते माझे भाऊ आहेत मला आजही असं वाटतं आहे की ते मना शरीराने तिकडे गेलेले असेल तर ते मनाने इथं जुळलेले आहेत कारण जो भारतीय जनता पार्टीच्या मुशीत तयार झालेला माणूस असतो तो मनाने इतक्या जवळ इतक्या लवकर दूर जाऊ शकत नाही ते शरीराने जर तिथं गेलेले आहेत असे किती उदाहरणं सांगू तुम्हाला मी की लोक पार्टी सोडून गेल्यानंतर परत ते इकडे आलेले आहेत असे खूप उदाहरण आहेत मना शरीरानेच तिकडे आहे मनाने नक्की ती इथं जुळलेलं असेल असा आजही मला विश्वास आहे काही हरकत नाही आहे युद्धभूमी आहे युद्धावर लढण्याचं काम असं प्रत्येकजण आपल्याबद्दल युद्ध लढत असतं पद्धतीने आम्ही हे युद्ध लढू मला माझ्या नेतृत्वावर विश्वास आहे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी महाराष्ट्र शासनामध्ये आमच्या देवेंद्रजींनी आमच्या एकनाथजी शिंदेसाहेबांनी अजितदादांनी खूप मोठी कामं केलेली आहे आणि माझा विकासावर विश्वास आहे जो काही के विकास केला आहे तो जनता ओळखते जनता जाणते विकासाच्या मागे जनता राहील हा माझा विश्वास आहे